नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आतापर्यंत तुम्हाला अ, मला सांगायला आवडेल की दोनशे नव्वदहून अधिक मुलाखती आपण कव्हर केलेल्या आहेत आणि इतक्या मुलाखतींमध्ये मी विविध आर्टिस्टच्या मुलाखती देखील घेतल्यात. पण ते जे सगळे आर्टिस्ट होते ते फोटोग्राफर्स होते, पेंटिंग्स काढायचे, असे सगळे आर्टिस्ट होते. पण आज मी पहिल्यांदा एका अशा आर्टिस्टची मुलाखत घेणार आहे जे स्कल्पचर आर्टिस्ट आहेत. तर अ, मला न- नक्कीच उत्सुकता आहे त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या कामाबद्दल जाणून घ्यायची. त्यांचं स्वतःचं अ, एक कॉलेज आहे जे स्कल्पचरसाठी आहे, स्कल्पचर स्टुडंटसाठी आहे. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आज आपल्यासोबत आहेत विनायक श्रीमंडलकर सर. नमस्कार सर.
नमस्ते मॅडम.
सर, तुमच्याबद्दल थोडी माहिती द्या आम्हाला.
अ, माझं नाव विनायक यमाजी श्रीमंदिलकर आणि मी सायन येथे आहे, राहत आहे सध्या. आणि अ, घरापासून अ, म्हणजे वडिलोपार्जित मी ह्या क्षेत्रामध्ये आहे. वडिलांपासून, वडील सुद्धा शिल्पकार आहेत. ते सुद्धा सर जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मधून गोल्ड मेडल आणि राज्य पुरस्कार घेऊन बाहेर पडले आहेत. आणि प्लस अठ्ठावीस ते तीस वर्ष त्यांनी टीचिंग हा व्यवसाय निवडला होता. ड्रॉइंग शिक्षक म्हणून ते कार्यरत होते आणि रिटायर झाल्यानंतर सुद्धा आज ते आतापर्यंत शिल्पकला हा हे काम अजूनही चालू आहे त्यांच्याबरोबर. आणि हाच वारसा त्यांच्या सोबत घेऊन मी पुढे चाललो आहे, त्यांचा हात धरून शिकत आहे त्यांच्याबरोबर. काय बरेच सारे खूप सारे अनुभव त्यांचे मी त्यांच्याकडून जाणून घेऊन त्या पद्धतीने वेगवेगळं काम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि मी सुद्धा जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मधून दोन हजार पंधरा मध्ये मी शिल्पकला ही पदवी मिळाली आणि दोन हजार सतरा मध्ये मी डिग्री ही गुलबर्गा युनिव्हर्सिटी मधून घेतली आणि त्याचा प्रवास हा पुढे सुद्धा चालू ठेवलाय.
सर, आपलं स्वतःचं कॉलेज असावं हे तुम्हाला का वाटलं आणि त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अ, मला म्हणजे ही माझ्या बाबां वडिलांची इच्छा होती, कारण त्यांचं स्वप्न होतं का आपण जे क्षेत्र निवडलंय, शिल्प खूप घडवणारे आहेत पण शिल्पकार घडवणारे कमी आहेत. जर शिल्पकार घडले तर शिल्प घडतील, तर ही त्यांची धोरणा होती. आणि त्यांच्या सुरुवाती म्हणजे तो काळ होता का रोजचे जेवणाचे सुद्धा पैसे मिळायचे नाही. तर त्यांचा तो अनुभव, त्यांच्या जी शिकण्याची तळमळ, का त्यांना कसं शिकायला मिळालं आणि तो पुढे घेऊन हळूहळू हळू येत का बाबा नाही, आपण सुद्धा एक आपलं सुद्धा एक इन्स्टिट्यूट असावं, आपलं आपण सुद्धा आपल्याकडून सुद्धा मुलं घडली पाहिजे. तर एक ती भावना त्यांच्यापासून होती आणि तो प्रयत्न साधारण वीस वर्ष लागले ते साध्य व्हायला. तर दोन हजार सतरा मध्ये ती आम्हाला गव्हर्नमेंट कडून ती मान्यता मिळाली आणि सतरा पासून ती पुढे सुरुवात झाली त्या कॉलेजसाठी. या.
सर, सहसा जेव्हा आम्ही एक चित्र काढतो तेव्हा साध्या पेपरवर चित्र काढणं कठीण जातं किंवा कोणाचं अ, प्रतिकृती काढणं अ, कठीण जातं, कोणाचाही चेहरा काढणं कठीण असतं. पण तुम्ही अक्षरशः कोणत्यातरी दगडामध्ये किंवा मेटलमध्ये अ, कोणाचं तरी चित्र काढता, अ, त्याचे स्कल्पचर बनवता. तर हे जे काम आहे हे किती कठीण आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, अ, कठीण आहेच हे, कारण पेंटिंग म्हटलं तरी आपल्याला एक कॅनव्हास लागतो आणि एक पेपर लागतो. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरं काही हे लागत नाही. पण शिल्पकला ह्या माध्यमासाठी का त्याच्यासाठी खूप यंत्रणा लागते. अ, माती लागते मेन म्हणजे, किंवा समजा आपल्याला एखादं मॉडेल मातीमध्ये करायचं झालं, त्याचं आर्मेचर झालं, त्याचं मॉडेल झालं, तर त्या ती प्रोसेस उभी करण्यासाठी ती खूप लेंदी प्रोसेस आहे. म्हणजे अ, चित्र आपण पेंटिंग जेव्हा काढतो ते एक आपण साधारण दोन तास किंवा चार तासामध्ये सुद्धा ती आपण करू शकतो. पण एखादं शिल्प त्याचप्रमाणे जर घडवायचं झालं तर कमीत कमी त्याला सात ते आठ दिवस जातात त्या प्रोसेससाठी. आणि हे टीम वर्क आहे. भले मी जरी काम करत असलो तरी माझ्याबरोबर जी लागणारी टीम असते, चित्र पेंटिंग करताना आपण एका माणसामध्ये काम होऊन जातं, पण अ, शिल्प घडवताना ते एका माणसाचं काम नसतं, तर त्याच्याबरोबर पाच सहा माणसांची आमची टीम असते, तर ते धरून आम्ही काम करत असतो. स्टोन कार्विंग जरी म्हटलं तरी त्याला त्याच्यासाठी सुद्धा टीम असते. जरी भ- भले मी एक आर्टिस्ट असलो, माझं थिंकिंग आहे, माझं काम आहे, पण त्याच्यासाठी काय काय इक्विपमेंट्स लागतात, काय काय पॉवर लागते, तर ती सगळी त्याच्यामध्ये ते थोडंसं लेंदी प्रोसेस असल्यामुळे थोडंसं अवघड आहे.
सर, जसं आता मी उल्लेख केला की आपण अ, जेव्हा पेपरवर कोणती पेंटिंग काढतो किंवा चित्र काढतो तेव्हा जर काही चुकलं, कोणती रेष चुकली तर ती आपण खोडू शकतो किंवा कलरनी ते चेंज करू शकतो.
त्या पॉईंट. हो.
पण तुमच्या बाबतीत अ, कसं असतं की जर अ, कोणतं स्कल्पचर चुकला किंवा कोणतं शेप चुकला तर ते तुम्ही कसे त्याला दुरुस्त करता?
अ, प्रत्येक मीडियमवर डिपेंड असतं. अ, समजा जर आपण कार्विंग करतोय तर त्याच्यामध्ये ते परत होत नाही. एकदा जर तो पॉइंट चुकला किंवा ती लाईन आपल्याकडून कधी कार्विंग मध्ये तुटली, मग त्याला परत ते जोडणे नाही, म्हणजे परत ते परत सुरुवात. स्टोन कार्विंग मध्ये म्हणा किंवा वूड कार्विंग म्हणा त्याच्यामध्ये, आणि क्ले मध्ये म्हटलं जरी मॉडेल केलं तरी पण त्याच्यामध्ये परत काढून आपण त्याच्यात ते करू शकतो, चेंजेस करता येतात. पण स्टोन मध्ये किंवा वूड मध्ये किंवा सिफोरेक्स मध्ये ह्या कार्विंगच्या माध्यमामध्ये आपल्याला ते मग परत ती पहिल्यापासून परत सुरुवात करायला.
सर, आतापर्यंत आपण कोणत्या वेगवेगळ्या मटेरियल्समध्ये कार्विंग केलेले आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा आणि कोणत्या मटेरियलसाठी काय अ, आपल्याला स्किल सेट वेगळा लागतो का?
अ, स- अ, आम्ही स्टोन कार्विंग केलेले आहेत, वूड कार्विंग केलेले आहेत. तर वूड कार्विंग आपण सहजासहजी म्हणजे त्याला कमी इक्विपमेंट लागते, पण जेव्हा स्टोन दगडावर कार्विंग करायला जातो तर त्याच्यासाठी लागणारे इक्विपमेंट्स वेगळे असतात, त्याच्यासाठी लागणारे टूल्स वेगळे असतात. त्याच्या आणि स्टोन कसं आहे मध्ये राहत नाही, तर त्याच्यासाठी वेगळी सा- हत्यारा लागतात.
इक्विपमेंट्स लागतात. तशा पद्धतीचं ते अ, हे असतं सब्जेक्ट.
सर, आतापर्यंत अ, तुम्ही कोणत्या कोणत्या लोकांचे स्कल्पचर्स काढले त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अ, आम्ही आतापर्यंत अ, पोर्ट्रेट्स बरेच केले आहेत. अ, फिगरेटिव्ह पोर्ट्रेट्स केले आहेत. तसंच अ, चिपळूणमध्ये सुद्धा आम्ही अ, मंदार एज्युकेशन सोसायटीमध्ये अ, खूप प्रसिद्ध नाटककार आहेत. अ, त्यांचं शिल्प इथे आहे. त्यांचं एक मॉडेल आम्ही केलं होतं त्यांच्या याच्यानंतर. अ, परत आम्ही श्री वल्लभ आश्रम म्हणून एक संस्था आहे, तर त्या ठिकाणी आम्ही स्व- तिथले जे अध्यक्ष आहेत त्यांचे सुद्धा शिल्प केलेले आहेत. म्युरल्स वर्क जास्त केलेले आहेत, वेगवेगळ्या अ, विषय घेऊन केलेले आहेत. म्युझिकवर म्हणा किंवा इन्स्ट्रुमेंटल विषय असतो त्याच्यावर आम्ही वेगवेगळे म्युरल्स हे केलेले आहेत.
सर, अ, काही अ, तुम्ही कोणाचे स्कल्पचर काढले तर आणि त्यांचे काही रिस्पॉन्स असं काही तुम्हाला आठवतं का, ते आमच्यासोबत तुम्ही शेअर करू शकाल? काही टेस्टिमोनियल्स तुमच्या क्लायंट्सचे?
क्लायंट असे बरेच आहेत, पण अ, एक अ, आत्ताच अ, म्हणजे अ, शिल्प माझ्या बाजूलाच आहे. अ, हे जे ग्रे मध्ये दिसतंय, अ, हे म्हणजे हे माझे माझ्या बाबांचंच एक पोर्ट्रेट आहे, अ, जे मी केलेलं आहे स्वतः. त्यांना लाईव्ह बसून खूप इच्छा होती का बाकीचे आपण बाकी जणांचे पोर्ट्रेट्स करून देत असतो प्रत्येकाला, आपापल्या कोणाचं वडिलांचं झालं, कोणाचं आजोबांचं झालं, कोणाच्या आजीचं झालं, प्रत्येक हवं असतं. पण एक माझी इच्छा होती का नाही मी मला माझ्या बाबांचं, कारण ते he is my creator, म्हणजे त्यांनी मला घडवलंय, त्यांच्यामुळे मी घडलोय. म्हणून मग एक प्रात्यक्षिक मला त्यांचं एक घ्यायचं होतं. म्हणून हे गेल्या वर्षी आम्ही मी एका ॲन्युअल एक्झिबिशन मध्ये डेमो दिला होता त्यांचाच, त्यांच्या कामाचा, आणि त्याचं हे एक मॉडेल इथे म्हणजे लाईव्ह आहे.
सर, त्याचसोबत तुम्ही वेगवेगळे आर्ट फेस्टिवल्स असतात, एक्झिबिशन असतात, तिथे देखील अ, सहभाग घेता आणि तिथे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन तुम्ही देत असता, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा. जेव्हा ते तुम्ही डेमॉन्स्ट्रेशन देता तेव्हा एक स्कल्पचर क्रिएट करायला साधारण किती तास तुम्हाला लागतात?
डेमॉन्स्ट्रेशन ऍक्च्युली हा खूप माझा आवडीचा विषय आहे. म्हणजे मला अ, इतर कामांमध्ये तर ती आवड आहेच, पण डेमॉन्स्ट्रेशन जेव्हा देतो तर त्याची एक मला खूप उत्सुकता असते आणि खूप म्हणजे अ, काय म्हणू, म्हणजे बाबा कुठेही ऐकलं बाबा हा मी म्हणजे पहिला तिथे म्हणजे हो नक्की मी येईल द्यायला, म्हणजे अशा पद्धतीचा तो माझा विषय आहे डेमॉन्स्ट्रेशनचा. डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे एक काय असतं का कमी वेळेमध्ये अ, जास्तीत जास्त त्या व्यक्तीचा लाईटनेस किंवा ते काम किती बाहेर येईल, काढता येईल आपल्याला, तर तो प्रयत्न असतो माझा. म्हणजे अ, असं आपण काम एक काम आम्ही आठ दिवस पण चालू ठेवतो, पण डेमॉन्स्ट्रेशनकडे जेव्हा येतो ना तर मी माझ्या कमीत कमी एक किंवा दीड तास, म्हणजे मी खूप कमी, जेवढं कमी करता येईल ना, पण जास्तीत जास्त लाईटनेस त्या व्यक्तीचा आणण्याचा प्रयत्न असतो माझा. आता हे सुद्धा आहे ना, हे तर मी हे काम मी माझ्या बाबांचं मी एक तासामध्ये केलेलं आहे.
एक तासामध्ये त्यांचं हे केलेलं, म्हणजे जो स्पीड असतो, कारण डेमॉन्स्ट्रेशन म्हटलं तरी काय दोन आणि तीन चार तास, कारण कसं आहे का माहोल पण बघायला लागतो, अ, बघणारे प्रेक्षक असतात, त्यांना सुद्धा ते जास्त वेळ अ, त्यांची कॅपॅसिटी किंवा नाही उभं राहू शकत. म्हणून डेमॉन्स्ट्रेशन जेव्हा हा येतं ना तेव्हा एक तास हार्डली खूप, म्हणजे कसं आहे लोकांना सुद्धा आवडतं कमी वेळामध्ये काम पूर्ण झाल्यावर आणि त्याचा जो लाईटनेस आहे चेहऱ्याचा त्याच्यामध्ये तो उतरावा बस, ही एक त्याच्यावरती तळमळ असते डेमॉन्स्ट्रेशन.
तर हे काम करत असताना तुम्हाला अ, किती डिसिप्लिन आणि किती प्रॅक्टिसची गरज लागते?
हा डिसिप्लिन म्हणजे मॅडम मेन ऑब्जेक्ट आमचा हा ऑब्झर्वेशनचा पार्ट असतो. म्हणजे आम्ही जेवढं तो पार्ट ऑब्झर्व करू, म्हणजे आमचं जे माइंड आम्ही जेव्हा काम करतो तर एक दहा ते पंधरा मिनिटं आम्ही फक्त ते जे काही मॉडेल असेल तर त्याला तो ऑब्झर्व करतो, चारही अँगलने ते ऑब्झर्व, कारण हे कसं आहे का हे थ्री डायमेन्शन वर्क आहे, तर याला चारही बाजूने बघितलं जातं. त्याच्यामुळे मग तो ऑब्झर्वेशनचा पार्ट हा सगळ्यात बेसिक पार्ट आहे मेन. जोपर्यंत आपण जे मॉडेल किंवा जे कुठलंही काम असो ऑब्झर्व जोपर्यंत आपल्या डोळ्या नजरेत बसत नाही तोपर्यंत तिथे ते येणार नाही.
सर, जसे तुम्ही हे म्युरल्स घडवतात किंवा हे पोर्ट्रेट्स घडवतात, तसंच तुम्ही अ, विद्यार्थ्यांना देखील घडवता आणि विद्यार्थ्यांना तुम्ही वेगवेगळ्या इव्हेंट्सना, त्यांच्यासाठी वेगवेगळे इव्हेंट्स करतायत, अ, त्यांना वेगवेगळ्या टूर्सवर नेतात, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
हा विद्यार्थ्यां म्हणजे एक मला असं म्हणजे कारण अ, आ, याच्या अगोदर जे काही अ, काम कामं करतात, जे काही जुने वरिष्ठ शिल्पकार आहेत किंवा त्याच्या अगोदर जे घडलेले आहेत, तर विद्यार्थ्यांबाबत माझं एक असतं का त्यांना एक नवीन वेगवेगळा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणे. म्हणजे अ, आपल्याकडे कसं आहे बाबा नाही बाबा जे जुने आपले आहेत त्यांनाच आपण बोलू किंवा त्यांच्या हस्तेच करू किंवा एक डेमॉन्स्ट्रेशन झालं. आता आम्ही जे शिवाजी पार्कला केलं, मी तर दिलंच, पण त्याच्याच बरोबर मी माझे जे शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा तो प्लॅटफॉर्म तिथे दिला का त्यांना सुद्धा तिथे एक स्फूर्ती येईल काम करण्याची, त्यांना सुद्धा एक आवड होईल. कारण असं एकांतात एकट्यात काम करणं आणि लाईव्ह पब्लिक समोर काम करणं ती एक वेगळं हे असतं, धोरणं असते किंवा एक वे-, कारण कसं आहे आपण एकट्यात आपण आपल्या ह्याच्यात खूप काही काही वेगळं करू शकतो, पण जेव्हा आपण पब्लिक समोर जातो तेव्हाचा तो एक, अ, हे आपलं, अ, काय म्हणू आपण त्याला, एक धीटपणा किंवा एक म्हणजे जी स्ट्रेंथ आली पाहिजे ना आपल्याकडे, नाही आपण ठीक आहे तिथे पण काम करण्याची आपल्याला एक वेगळी संधी मिळते. तर माझा प्रयत्न मुलांसाठी तोच असतो की जेवढे जास्तीत जास्त त्यांना वेगवेगळे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देता येईल तेवढं माझं आम्ही ते धोरण चालवतो.
तर तुमचे काही इव्हेंट्स असतात आणि काही स्टडी टूर्स असतात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा स्टडी टूर आम्ही दरवर्षी ही स्टडी टूर वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही, अ, जिथे एन्शियंट स्कल्पचर्स आपले पुरातत्वांनी जे काही शिल्प घडून ठेवलेली आहेत तर आम्ही तिथे प्रत्यक्ष मुलांना तिथे अभ्यास करण्यासाठी घेऊन जातो. ई एस I जे आपलं आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया आहे त्यांची परमिशन आम्ही घेतो अ, तिथे मुलांना बसून अ, प्रात्यक्षिक म्हणजे कामं, छोटी-छोटी कामं करण्यासाठी, पण अशी परमिशन देत नाही तिथे आप-, आपल्याला मिळत नाही. तर त्याच्यासाठी आम्ही आर्किओलॉजिकल प्रत्येक डिपार्टमेंटला जाऊन त्यांच्याकडे सबमिट करून लेटर्स देऊन, म्हणजे एक मुलांना कसं एका लाईव्ह तिथे बसून काम करण्याची जी एक स्टडी असतो तो मिळतो. असं आपण फक्त काय फोटोवर बघत असतो, अरे ह्या ठिकाणी हे हा फोटो, फोटोवरून काम करणं आणि प्रत्यक्ष त्या जागेवर त्या मॉन्युमेंट समोर बसून काम करणं एक वेगळीच हे असते. त्याच्यामुळे तो आम्ही दरवर्षी, गेल्या वर्षी आम्ही कोणार्कला गेलेलो, भुवनेश्वर, त्याच्या अगोदर आम्ही हम्पी बदामीला गेलेलो. दरवर्षी आम्ही एक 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 आठ दिवसाचे टूर, ह्या वर्षी आम्ही अ, हळबीड, बेल्लूर, म्हैसूर अ, या ठिकाणी चाललो चाललेलो.
सर, आणि इव्हेंट्स पण तुम्ही करता, तर त्याच्याबद्दल सांगा.
इव्हेंट्स आम्ही अ, आमचा इव्हेंट दरवर्षी आम्ही एक संकल्प सिद्धी म्हणून एक आमचा दरवर्षी ॲन्युअल आर्ट एक्झिबिशन आम्ही अ, मुलांसाठी बॉम्बे आर्ट सोसायटी ह्या गॅलरीमध्ये भरवत होतो. रंगशारदा समोर बँड्राला जी आहे. अ, आम- तीन दिवस हा इव्हेंट असतो. तर मुलांची ती जी काही वर्षभरातील जी काही कामं असतात मुलांनी केलेली, तर ती आम्ही तिथे डिस्प्लेला ठेवत असतो. तीन दिवस एक गॅलरी आम्हाला मिळते आणि त्याचबरोबर द बाकी इतर दोन दिवस आहेत, तर त्याच्यामध्ये आम्ही प्रात्यक्षिक असतं. प्रत्येक वेगवेगळ्या आम्ही आर्टिस्टना बोलवतो, यंग आर्टिस्टना बोलवतो, का जे कोण पासआउट झाले आहेत नुकतेच, तर ते कसं आहे, थोडंसं यंग यंग चार्म असतं त्यांच्याकडे, एक यंग माइंड असतं, तर काहीतरी आपल्याला वेगळं दाखवता येईल. तर तसे एक प्रत्ये आम्ही हे घेत असतो. आणि प्लस आम्ही एक ॲन्युअल एक्झिबिशन म्हणून थोडंसं प्राईज डिस्ट्रीब्युशनचा सुद्धा कार्यक्रम असतो. तर आम्ही त्यांच्यामधून first, second, third, gold, silver medal असे मुलांना प्रत्यक्ष हे पारितोषिक वाट सुद्धा देत असतो. अशा पद्धतीचा हा तीन दिवसाचा आमचा इव्हेंट दरवर्षी असतो.
सर, जसं तुम्ही अ, आता उल्लेख केला की आपल्या अ, मंदिरांमध्ये वगैरे किंवा विविध अ, ऐतिहासिक ठिकाणी तुम्ही व्हिजिट करता, तर आपल्याला माहिती आहे की आपलं जे भारत आहे अ, त्याचे जे मंदिरं आहेत ते शिल्पकलेमुळे खूप प्रसिद्ध आहेत. अ, खूप अ, छान छान शिल्पकला आपल्या मंदिरांवर अ, खूप अ, जुन्या अ, अनेक अनेक अ, वर्षांपासून केलेली आहेत.
हो.
हजारो वर्षापूर्वी पण ही स्कल्पचर्स आपल्याकडे आहेत.
हो.
तर त्याचा जो अभ्यास आहे ते तुम्ही कसा करता आणि त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
अ, तो अभ्यास ॲक्चुअली आम्हाला हा अ, आमच्या शिल्पकलेमध्ये हा एक आर्ट हिस्ट्री म्हणून हा विषय आहे मुलांना शिकवण्यासाठी. तर त्याच्यामध्ये जे काही शिल्प अ, मंदिरं घडलेली आहेत, तर त्यांचा अभ्यास आम्हाला अ, ॲज ए हिस्ट्री ऑफ आर्टमध्ये असतो. मग त्या विषयात धरून आम्ही जे जे शिल्प आहेत, जे जे मंदिरं आहेत, टेम्पल्स आहेत, तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष व्हिजिट करून मग आपण फक्त वाचतो, पण जेव्हा आपण प्रत्यक्ष बघायला जातो, तर जो अभ्यास असतो त्या हिस्ट्रीचा, तर तो आम्ही तिथे एक अ, मुलांचा घेत असतो, का जेणेकरून हा असं वाचून अ, हे करण्यापेक्षा त्या ठिकाणी प्रत्यक्ष जर आपण गेलो, तर त्या मुलांना लक्षात राहतं लवकर, का हा ह्या ठिकाणी ही वस्तू आहे, ही शिल्प आहे, हे घडलेलं आहे. तर त्याची हिस्ट्री ती आम्ही तिथे त्यांना सांगत असतो.
सर, आता आपण इतिहासाबद्दल बोललो, पण त्याचसोबत मॉडर्न आर्टमध्ये देखील अ, शिल्पकलेचा खूप वापर केला जातो. आज अनेक अ, नवे नवे इन्फ्रास्ट्रक्चर्स आणि स्ट्रक्चर्स बनले आहेत जिथे म्युरल्स आणि ह्याचं पेंटिंग यूज केले जातात थ्री डी फॉर्मॅट द्यायला. तर अ, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मॉडर्न आर्ट हल्लीच्या याच्यामध्ये तर विकसित तर खूप झालेलं आहे, पण काय मॉडर्न आर्ट आहेच, पण त्याच्या मागचा जो मेन रिअलिस्टिक जो बेस आहे हल्ली ते विसरत चाललेत मुलं. फक्त मुलं हा चला काही आपण एक थोडंसं वाकडं तिकडं असं काहीतरी गोल फिरवलं राहील लागलं, पण त्याचं जे मूळ जे बेसिक आहे ना मॅडम, ते जे रिअलिस्टिक आहे ते खरं आहे. मॉडर्न आर्ट किती मॉडर्न होऊ द्या आपण, पण त्याचं जे मेन बेसिक स्ट्रक्चर जे आहे ते आपल्या रिअलिझम मध्ये आहे. जे आपले वास्तुशिल्प घडवलेली आहे याच्या अगोदर जी घडलेली आहे, तर तो मेन विसरता कामा नये. मॉडर्न आपण करू शकतो, किती आपण काय केलं तरी अनुभवाने सुद्धा करू शकतो, पण जे वास्तववादी जे सध्या रिअलिझम आहे तर ते बेसिक गरजेचं आहे मुलांसाठी. किंवा आम्ही आम्ही सुद्धा काम करतो ना, मॉडर्न जरी करायचं झालं पण त्याच्या मागचा जो रिअल आपण रिअलिस्टिक जे म्हणतो ना, रिअल जो बेस आहे ना, तो विसरता कामा नये. आम्ही तो धरूनच त्याला मॉडर्नकडे घेऊन जातो.
सर, मग अ, जे आता आर्किटेक्ट किंवा लँडस्केप डिझायनर आहेत, हे देख त्यांच्यासोबत देखील तुम्ही काम करता का? त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा, आम्ही हल्ली जे इंटिरियर किंवा आर्किटेक्चर असतात त्यांच्या प्लॅनिंग अनुसार त्यांचे सुद्धा ड्रॉइंग्स असतात, मग त्याच्याप्रमाणे सुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर टायअप असतो. फक्त त्याच्यामध्ये एक मर्यादा असते जे ऍज it is त्यांचं त्यांना जे हवं आहे ते आपल्याला फक्त त्यांच्याप्रमाणेच द्यायला लागतं. त्याच्यामध्ये आपण आपली कला काहीतरी वेगळं वाकडं आपण करू ते करू ते येत नसतं. जसं ऍज it is त्यांना जे रिक्वायरमेंट आहे त्याच्याप्रमाणे आपल्याला काम द्यायला लागतं.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की अ, हे- या कलेला लोकांनी कोणत्या नजरेने बघायला पाहिजे किंवा कसं ते आत्मसात करायला हवं आणि स्टुडंट्सना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
ही कला खूप वास्ट आहे आणि आणि आता सुद्धा ह्या ह्याच्यामध्ये सुद्धा खूप अजून म्हणजे लोकांना असं काहीतरी वेगळं, अरे काय म्हणजे काय करणार, माती मळायला जायचं, माती कशाला मळायची, म्हणजे खूप अजून खूप म्हणजे एक वेगळा माइंडसेट आहे याच्या मागे. नाही अरे म्हणजे खूप नाही म्हणतात ह्या क्षेत्राकडे यायला, अरे नको याच्यामध्ये काय नाही. पण जर जेव्हा तुम्ही याल ह्या क्षेत्रात, ही जी फील्ड जेव्हा बघाल ना, तर याच्यामध्ये खूप स्कोप आहे म्हणून खूप, कारण ही मॅन्युअली वर्क आहे आणि हे जोपर्यंत आपण करू तरच ते साध्य होणार आहे. कितीही मशीन्स आल्या, कितीही सीएनसी आल्या किंवा कितीही तुम्ही कार्विंग केलं, पण जे मॅन्युअली आपण जेव्हा स्वतःच्या हाताने जे करतो त्याच्यामध्ये आणि आताच्या ह्या आधुनिकतेमध्ये खूप फरक आहे. त्याच्यामुळे लोकांनी म्हणजे आम्ही तरी सजेस्ट करतो की बाबा कमी जास्तीत जास्त मुलांनी ह्या क्षेत्राकडे यावं, याचा हा प्रयत्न असतो.
धन्यवाद सर. अ, खूप वेगळा विषय तुम्ही मांडलात आणि अ, खूप वेगळ्या विषयात तुम्ही काम करताय. अ, मला नक्कीच फॅसिनेटिंग हे वाटतंय विषय, कारण का अ, इतकं फोकसफुली तुम्हाला ते गोष्टीचं काम करावं लागतं. आपल्याला साधंही पेन्सिल घेऊन ते चित्र काढता नाही येत आणि तुम्ही इतक्या अ, इतक्या इझिली ते पोर्ट्रेट काढतात. तर अ, त्या या कामासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. Thank you sir.
Thank you madam. धन्यवाद.